अमरावतीच्या धरोहरांपैकी एक राजकमल रेल्वे उड्डाणपूल आणि शहराचे मूळ रेल्वे स्टेशन वाचवण्याकरिता आता लढा निर्णायक टप्प्यात दाखल झाला आहे. सिटी न्यूजने गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने चालवलेल्या पाठपुराव्याचा मोठा परिणाम आज थेट संसदेत दिसून आलाय. खासदार बळवंत वानखडे यांनी हा विषय संसदेत मांडलाय.
amravati रेल्वे उड्डाण पुलाच्या जीर्ण अवस्थेबाबत आणि रेल्वे स्टेशन दुसरीकडे हलविण्याच्या प्रस्तावाबाबत लोकसभा खासदार बळवंत वानखडे यांनी संसदेत आवाज उठवला. हा ब्रिटिशकालीन पूल असून भूमाफियांचा कट असल्याचा गंभीर आरोपही खासदार वानखडे यांनी सभागृहात मांडला. याच मुद्द्यावर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन पूल कोसळण्याचा आणि रेल्वे स्टेशन दुसऱ्या ठिकाणी हलविण्याच्या योजनेबाबत माहिती दिली. सिटी न्यूजने हा विषय सर्वप्रथम उचलला. या विषयाला घेऊन सिटी न्यूजने सतत पाठपुरावा करत धरून ठेवले. अमरावतीची धरोहर वाचवण्याचा हा प्रयत्न सिटी न्यूज करत आहे. याच प्रयत्नाला आज यश येताना दिसतंय. त्याचा इम्पॅक्ट संसदेत दिसला. सर्वप्रथम हा विषय सिटी न्यूजने उचलून धरल्यानंतर काँग्रेस पक्षाने सुद्धा त्याला समर्थन दिलं. आधी पत्रकार परिषद, मग रेल्वे मंत्री अश्विनी कुमार यांना निवेदन आणि आज संसदेत खासदारांनी प्रामुख्याने तो विषय मांडला. सिटी न्यूजचा या मागचा उद्देश फक्त amravati शहराच्या शिल्लक उरलेल्या मोजक्या धरोहरपैकी एक amravati राजकमल रेल्वे उड्डाण पूल वाचवणे आणि रेल्वे स्टेशन आपल्याच जागी दिमाखात उभं राहावं हाच. या विषयाला घेऊन आम्ही जनता दरबाराच्या माध्यमातून अमरावतीकरांच्या प्रतिक्रिया सुद्धा मागविल्या आणि भरपूर मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद देत हे चुकीचं होतंय असं लोकांकडून म्हटलं गेलंय. आम्ही लवकरच त्या प्रतिक्रिया सुद्धा आपल्या समोर मांडू. आमचा हा लढा असाच सुरू राहील. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्की आम्हाला कळवा.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या amravati शहरातील जो रेल्वे उड्डाणपुलाचा विषय आहे तो अतिशय चिंतेचा विषय झालेला आहे. त्याची जनमानसात खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. अध्यक्ष महोदय, तो ब्रिटिशकालीन पूल होता आणि जीर्ण झाला. त्याचा स्ट्रक्चर ऑडिट होऊन तो पाडण्याच्या संदर्भात निर्देश दिले गेले, परंतु तो पूल पाडण्याच्या ऐवजी कुठल्या तरी शक्तीनं ते रेल्वे स्टेशनच, तिथलं रेल्वे स्टेशनच हलवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. यामुळे कुठली तरी सुप्त अशी शक्ती आहे की जे भूमी भूमाफिया असेल किंवा अन्य असेल, कारण पूल पाडून नवीन बांधण्याचा विषय होता, म्हणजे तो राहून पट जखम पायाला आणि पट्टी डोक्याला अशा पद्धतीचा प्रकार चालू आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात माननीय गडकरी साहेब, माननीय वैष्णवजी साहेब यांना मी प्रत्यक्ष भेटलो आणि त्यांना वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी तो गडकरी साहेबांनी तो पूल सेतू बंधनमध्ये प्रस्तावित करा, स-, राज्य सरकारकडून आणा अशा पद्धतीनं सूचना दिल्यानंतरही या पद्धतीनं आज कुठंतरी तो पूल, अ, कुठंतरी ते रेल्वे स्टेशन हलवण्याचा प्रयत्न चालू आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या निमित्ताने आपल्या माध्यमातून सुद्धा सरकारला विनंती करेल की हा पूल नवीन तर लवकरात लवकर बांधना, बांधण्यात यावा, कारण वाहतुकीसाठी खूप मोठी अडचण होत आहे. तसेच ते रेल्वे स्टेशन कुठल्याही परिस्थितीत हलू नये, कारण त्यासाठी फार मोठं जन आंदोलन होईल. आम्ही सुद्धा तो पूल हटू, ते रेल्वे स्टेशन हटू देणार नाही, हे या निमित्तानं मी तुम्हाला, अ, स्पष्ट सांगू इच्छितो. तरी सरकारनं याकडे विशेष लक्ष देऊन तो पूल लवकरात लवकर, अ, नवीन बांधून लोकांच्या सेवेत रुजू करावा ही आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.